मित्रांनो, आपल्या विठ्ठलासोबत पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन करून आम्ही सर्व मावळे, सर्व वारकरी आता या क्षणाला बीडमध्ये पोहोचलो आहोत. सकाळचे किती वाजले?
4 वाजून 8 मिनिट झाले.
4 वाजून 8 मिनिट झालेत. आम्ही आता या क्षणाला आम्ही बीडमध्ये पोहोचलेलो आहोत. बोला अमोल सर.
पोहोचले का?
नक्कीच प्रवास एवढा भयानक झालाय, जागोजागी, चौका चौकात, शहरात प्रत्येक ठिकाणी जोरदार स्वागत झालेलं आहे जरांगे पाटलाचं, ते आपण बघितलेलं आहे. जरांगे पाटलाची क्रेज कमी झालेली नाही, ती क्रेज मुंबईमध्ये आपल्याला नक्की दिसेल.
नाना.
आत्ताच आम्ही सगळेजण पंढरपूर येथून पांडुरंगाचं दर्शन घेऊन संघर्ष योद्धा मनोजदादा jarangepatil आणि आम्ही सगळेजण आत्ता आम्ही बीडला पोहोचलो. दादा बायपासून आत्ता काही सेकंदामध्ये शहागडच्या पुढं गेलेत. आत्ता एक 2 ते 3 मिनिटात ते त्यांच्या घरी जाणार आहेत, पोहोचतील. आत्ताच दूरध्वनीवरून त्यांच्याशी संपर्क साधला आहे आणि आज दिवसभर एवढं प्रचंड प्रेम मनोजदादांवरती लोकांनी केलेलं. आपण DG Rock असतील, आपले अमोल तौरजे असतील, का ज्ञानदेव काशीद जे असतील, आपले सुशांत काशीद असतील, नवलेजी आहेत, आता हे बाकीचे सगळे आमचे हे टीम आहे. सोशल मीडियाचं काम करणारे, व्हिडिओ लाईव्ह, फेसबुक लाईव्ह असेल किंवा यूट्यूब लाईव्ह, हे सगळं करणारे ही सगळी टीम आहे. विशाल राव आहेत, सगळेच आपली टीम आहे सगळे. आणि आता आम्ही सगळेजण बीडमध्ये आलो.
सांगायचं एवढंच आहे, हे फक्त आत्ता आणि आजच नाही, शेवटच्या श्वासापर्यंत जिथं जिथं jarangepatil जातील, जेव्हा जेव्हा जरांगे पाटलाचा आदेश येईल तेव्हा तेव्हा हे मराठा सेवक, हे मावळे, आम्ही सर्वजण जरांगे पाटलांसोबत त्या ठिकाणी पोहोचतो.
नक्कीच. धन्यवाद. जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय शिवराय.